Mangaldas Tukaram Nikalje, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी. 10 तारखेला बारामती नगर परिषदेच्या वतीने पथविक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली होती. ती कारवाई करत असताना आम्ही पथविक्रेता समितीचे सदस्य राहुल कांबळे, फयाज शेख आणि मी तसेच इतर आमचे कार्यकर्ते असे सर्वजण मिळून आम्ही त्या ठिकाणी ती कारवाईला विरोध केला होता. त्या विरोधामध्ये आम्ही बारामती नगर परिषदेचे सीओ पंकजी भुसे साहेब यांना आम्ही सांगितलं होतं की पथविक्रेत्यांच्या संदर्भातला 2014चा कायदा आहे आणि ते कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की पथविक्रेत्यांचं सर्वेक्षण केलं पाहिजे, हॉकर झोन तयार केले पाहिजे, त्यांना प्रमाणपत्र दिले पाहिजे आणि हे जर नाही केलं तर तुम्हाला कारवाई करता येत नाही, असा आम्ही त्यावेळी त्यांना कायदा सांगितला होता. पण त्यांनी या कायद्याला न जुमानता त्या ठिकाणी असणाऱ्या पथविक्रेत्यांवर कारवाई केली, त्यांचे गाडे उद्ध्वस्त केले आणि उचलून नेले. तसेच आम्हाला त्या ठिकाणी अटक करण्यात आली आणि आमच्यावरती कारवाई करण्यात आली. त्या संदर्भात आम्ही अनुसूचित जाती जमाती आयोग यांना आम्ही एक तक्रार दिली होती की अशी बेकायदेशीर कारवाई या बारामतीमध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आयोगाने त्या ठिकाणी सुनावणी घेऊन बारामतीचे सीओ मुख्याधिकारी पंकजजी भुसे यांना त्या ठिकाणी तात्पुरते कारवाई करू नये असे तोंडी आदेश दिले होते. परंतु तोंडी आदेश देऊन देखील मुख्याधिकारी सीओ यांनी त्या ठिकाणी बारामतीमध्ये कारवाई ही बंद केली नाही, तर ती चालूच ठेवली. त्याच्या निषेधार्थ आम्ही त्यांना त्या ठिकाणी वारंवार भेटी घेतल्या, परंतु त्यांनी त्याच्यावरती कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की कोणताही आम्हाला आदेश आलेला नाही. परंतु आज या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती आयोगाने हा आदेश काढलेला आहे आणि या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जोपर्यंत या सर्व गोष्टीचा याच्यावरती निर्णय होत नाही तोपर्यंत बारामतीमधील पथविक्रेत्यांवर कोणत्याच प्रकारची कारवाई करू नये, असा हा या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती आयोगाने आदेश दिलेला आहे. याचं पालन करण्याचं आश्वासन आज मुख्य अधिकारी यांनी आम्हाला दिलेलं आहे, कारण हा आदेशच आहे, याचं तरी पालन करावं असं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर त्यांनी याचं पालन केलं नाही तर त्यांच्यावरती पुढील कारवाईसाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.